पाय उडशील वरच्या. ए तिथू पडते सोनताय. हे पाय समूचा दरवाजा लागन तुले. का मायबीन दरवाजा म्हणतो. हाँ, यहाँ पर दो बंदर उछल उछल के नाच रहे हैं. बंदर नहीं, बंदरिया.
बंदरिया है
हम्म।
जावले के बंदरिया है
एक वाइट कलर की है और एक अ, हरे कलर की बंदरिया है.
हमारे दो बंदर, एक इधर है, वो इधर है, वो दो बंदरिया है.
आप देख सकते हैं.
पाय दुखू राहिले आता, पाय दुखते पण रिलॅक्स वाटते.
अर जीव मग ते आहे की नाही?
बस बस.
नाही बाबा, नाही, चक्कर येते आई.
फोटो काढ, फोटो फोटो.
हो तो.
वहिनीची मजा येते.
बस.
बसा, भाऊजी बसा.
ए पवीन, तू घे रे, घे ना. <laughs> सोनी दिदी तर याच्याहून. होय पवीन, सोनी दिदी याच्याहून घेतली होती हा, एवढी जोरात लागली तिले.
ते मला कसं झालं नागपूरले तसं त्याच लगायचं.
<laughs> ये भाई सलमा क्या पाय. अय दुसरं घे आता, दुसरं काहीतरी. ते नाही, ते तिकडं आहे, ते समूह तिकडं आहे मस्त एक फिरायचं गोल गोल. अय तिथं फिरायचं आहे मस्त. हम्म. घे ना आता दिल्ली सवारी आणल्या सगळ्या. हा घे घे. लागत नाही का तिथं? ला लागते नाही याच्यावर लागते. चढवा काढा. दुगडुक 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 दुगडुक. ये दिदू, दिदू गाडी चालवा लागला. थांब रे, फोटो काढू दे आता. दम येते का तुले? माय प- जाऊ दे, तुये पाहा लागते म्हणजे पहिले.
मला काय करतं का पाहू लेकराच्या जीवासाठी.
दवाखान्यात झाला नंतर मग घराकडे झालं म्हणलं होतं.
ए समूह
काऊन म्हणजे रेल्वे काऊन नाही आली?
बंद आहे म्हणते ते रेल्वे. हे रेल्वे
शेगावले मस्त शेलगे शे शेगावले रेल्वे. बापरे, मस्त केलं रेल्वे. आणि जाती कुकडे? हा, शेगावले मस्त आहे रेल्वे. आम्ही गेलो.
बरोबर चालता येते का तुले? पाय पडशी ना येईल का? होय समजली, खालून चालली इकडं. समूह क्या देखती हो,
क्या खूब लगती हो.
काही गाण्याचा व्यर्थच करून टाकल्या पोरीनं सारा. मी म्हणलं क्या खूप लागते ते क्या म्हणते वेगळं.
क्या खूब दिखती हो, बड़ी सुंदर दिखती हो, फिर से कहा.
ओरिजिनल रेल्वे ट्रॅकहून जर आपण चाललो, हो ओरिजिनल रेल्वे ट्रॅकहून जर आपण चाललो तर कसं? थांबा थांब, मी येतो. कुठूनही आणते तर लेखायचे.
माय कुठं नाही रस्ता काढला. दोन ते गेला एक ते कुठे गेला सोनू तिथे दोन बाई.
बरोबर. बदका बदका नाच रे, तिचे पिल्ले पाच रे. घे आता निघाला.
आतातलं चालते, फाटलं नाही पाहिजे ना.
वा म्हणजे कमाल झाली आता. सोन दिली एकट्याला सोडलं तू.
बदक आहे म्हणे, कुठे आहे सोनू दीदी? बदक आहे म्हणे ना.
ते वापस यायला की तिकडून ट्रॅक न द्या पुऱ्या इकडून चालत जाऊ.
तहान लागली हो.
ते आली ते तिथंच तर पाण्याचा नाही होता म्हणलं.
पाणी वाटत आहे.
हो पिण्याचं पाणी होते. पिना अरे प्यायचंच असते ना, जेवायला बसते तर लोक.
काय सांगा.
पी काय समू, एक गोट घेऊन ये हातात पिऊन घे. समूले ताण लागली पण समू पाणी पिऊ का नाही पिणे आहे ना, ते टाकी भरून आहे ना नवीन. पी पिले पिले लाज येते. सोन दिदी एवढ्या दूर येतं का? वापस जाताना काढू ना, इथे ये. नाही पाय उडशील वरच्या. ए तिथू पडते सोनताय. हे पाय समूचा दरवाजा लागा ना तुले. का मायबीन दरवाजा म्हणतो.
माय पोरगी कुठे गेली ते पाहिजे.
ए बाबू व्हिडिओ घे रे तिथून जरा.
कोण आहे
आ
पोरगी?
हा लय ब्रँडेड आहे.
लेकरू
घे जवळून.
पोते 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 पोते.
टोपी निघाली.
आता तू पडते म्हणे ना, पडते म्हणे पक्की धर.
होय, उडसा टाकत ना. तुमचा काढ. क्या खूब दिखते.
हा.
एवढं तेल तर घेतलं खराब मरा आणि निघायचं याचं धिंगाणा. तेल तर बाहेरचं खायला नाही जमत, घरचंच खा.
या झिक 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 झिक. त्याला सोपा लागला. चक्कर यायची का?
आपल्याला जा मग.
हो ना, जाऊ.
झाले ना पंधरा मिनिटं राहिले त्याचे, झाले दहाच मिनिटं राहिले.